नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नेहमीप्रमाणे तुमचे खूप खूप धन्यवाद. असंच प्रेम करत राहा माझ्या व्लॉग्सवर. तर आज ऑफिसवरून घरी आल्या आल्या छान फ्रेश झाली आणि दिवाबत्ती करून आम्ही सगळेच जण बसलो भाजी निवडायला, कारण आज आहे आमच्याकडे पावभाजीचा बेत. त्याला कारणही तसंच आहे, कारण आज आहे मम्मी पप्पांच्या लग्नाची anniversary. सो आम्ही घरामध्ये छोटीशी पार्टी म्हणून पावभाजीचा बेत आखलाय. तर मम्मींनी एकीकडे भाजी बनवून ठेवली होती आणि मी आता पटापट पाव गरम करते, कारण आम्हाला सगळ्यांना प्रचंड भूक लागली. त्यामुळे केक कट झाल्या झाल्याच आम्ही सगळेच जण पावभाजीवर ताव मारायला बसणार आहोत. पण त्याआधी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे केक कट करायचं आहे. त्यामुळे मग मी दोघांचंही पहिले औक्षण करून घेतलं. मग माझ्यानंतर घरातल्या प्रत्येक फॅमिली मेंबरनी सुद्धा मम्मी पप्पांचं औक्षण केलं आणि त्यानंतर पप्पा म्हणाले की एक छान आपला फॅमिली फोटो काढूया. सो आता आम्ही कसा फोटो काढला ते पहा.
मस्त आहे. त्याला व्हिडिओ नाही का?
व्हिडिओ पण आहे, व्हिडिओ चालू आहे का?
हा, ओके.
तीन.
Happy anniversary to you. Happy anniversary
ते तुटणारच आहे.
Mummy papa. Thank you.
Party होती, बहुत भयंकर.
प्रतीक, तू आड येतो.
असं धर. अरे टायमर.
थांबा थांबा.
10 सेकंद.
10 सेकंद का? हात वरतीच का?
बंद कर टायमर.
फोनच बंद आहे.
असू दे. घ्या.
थांबा, आम्ही बनवतो.
अरे, गेट तुटते त्याची.
खा ना, उचला.
मस्त आहे.
जास्त नको खायला.
हे घे बाबा. खा खा.
हां.
आले.
नरम आहे, दाताची गरज नाही.
तुमच्यासाठी खास तो आणलाय चावतायला पाहिजे.
ए, ब्लॅक फॉरेस्ट ना हा.
घे ना तुकडा.
एकदम सगळं मिक्स आहे.
कॉफी आहे माझ्याकडे.
हा.
फोटो काढण्यात आणि केक कट करण्यात पटापट वेळ निघून गेला आणि आता सगळ्यांनाच प्रचंड भूक लागली आहे. त्यामुळे मग मी पटापट सगळ्यांसाठी जेवणाची इथे तयारी करते आहे. आणि आज मंडळी खरंच पावभाजी इतकी टेस्टी झाली होती ना की वाटतच नव्हतं की ही पावभाजी घरात बनवली आहे. आणि पोटभर जेवण झाल्यानंतर विराजनी सगळ्यांसाठी बनवलं होतं टेस्टी Mojito. आणि अशा पद्धतीनं आपला हा व्लॉग इथेच एंड होतोय. आता भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.